ते जे उपसरपंच होते ते सुरुवातीला इथं येत होते. ते इथं आल्यानंतर ते नर्तिकेसोबत त्यांनी इथं काय पार्ट्या लावायची यायची, ते ते इथं नेहमी दिसायचे या रोडला.
नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी युट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करत. मित्र आपला आज एक नवीन विषय आहे आणि विषय खूप जिव्हाळ्याचा आहे, कारण की मागे आपण एक महिनाभरापासून एक न्यूजवरती एक उपसरपंचाची आत्महत्याबद्दल बातमी बघतोय. तर आणि ती बातमी निर्माण झाली ती कला केंद्रामुळे आणि त्या कला केंद्राच्या विरोधात आंदोलन करणारे सरपंच आपल्या सोबत आहे. तर सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी योगेश विक्रम कुठळे, सरपंच, ग्रामपंचायत देवगाव.
आपलं
नमस्कार, मी भास्कर अर्जुन गीते, उपसरपंच देवगाव.
तुमचं?
मी एक नागरिक रवींद्र कैलास गीते, देवगाव.
तर आता आपण बघू शकता की सर उपसरपंचाने याच्यामध्ये सुसाईड केली, तर याचं कारण काय आहे की बाबा का सुसाईड का बरं केली यांनी?
आता इथला विषय असा आहे, ते जे उपसरपंच होते ते सुरुवातीला इथं येत होते. ते इथं आल्यानंतर ते नर्तिकेसोबत त्यांनी इथं काय पार्ट्या लावायची यायची, ते ते इथं नेहमी दिसायचे या रोडला. आणि त्याच्यानंतर ते नर्तिका मला वाटतं इथून सोडून गेल्यानंतर ते ते इकडं आले नाही, मग ते तिकडंच गेले आणि त्याच्यानंतर ते त्या नर्तिकेच्या नादी लागल्यामुळे ते त्यांनी आत्महत्या केली असं माहिती मिळते.
तर मग तुम्ही याच्याबद्दल आंदोलन करताय, तर मग का कला केंद्रा विरोधात आंदोलन करायचं कारण काय आहे तुमचं?
आम्ही जवळपास पंचक्रोशीतील सर्व गावं, ग्रामपंचायती आणि आमचं गाव, संपूर्ण गाव या कला केंद्राच्या विरोधात सुरुवातीपासून आहे. एक गेल्या 1.5 वर्षापासून याला विरोध आहे सुरू झाल्यापासून, परंतु शासन याकडे कुठेही लक्ष देत नाही. याला वारंवार निवेदने दिली, आंदोलनं झाली. मान्य आमदार विलासबापू भुमरे, खासदार साहेब संदीपान पाटील भुमरे यांनी सुद्धा जिल्हाधिकारी, पोलीस डिपार्टमेंट यांना सर्वांना माहिती देऊन सुद्धा आतापर्यंत ते काही बंद झालं नाही. यामध्ये अश्लील प्रकारचं म्हणजे एक ते नृत्याच्या नावाखाली अश्लील प्रकारे सगळं चालतं.
बरं, कला केंद्रामुळे काही गावावर याचा विपरीत परिणाम होतोय का समाजावर गावातल्या?
100% आमच्या इथं विपरीत परिणाम होतो. आमच्या गावाला लागून असल्यामुळे आमच्या मुली तिथून एक हाकेच्या अंतरावर म्हणजे एक 100 फूट अंतरावर आमचा फाटा आहे कला केंद्रापासून आणि मुलींना रोज रहदारीचा विषय येतो. सकाळी जातात त्या, संध्याकाळी 5ला येतात. त्यावेळेस या रस्त्याला दारू पिऊन ते लोक आलेले असतात, काही थांबलेले असतात, काही रोडवर फिरतात आणि त्याचा त्रास होतो. रात्री डीजे वाजतो उशिरापर्यंत. इथं अनेक वेळा भांडणं झाले. आता महालक्ष्मीचं जेवण होतं त्या दिवशी रात्री एक कुठले तरी लोक आले, त्यांचा आणि त्यांचा काय वाद झाला काही माहीत नाही. रात्री येऊन खूप मारहाण झाली तिथं. तिथं एक गाडीवाला होता, तो परिसरातला होता, तो काहीतरी आणायला गेला तिथं, तर त्याला पण मारायला धावले होते, पण त्यांनी सांगितल्यामुळे तो वाचला नाही, तर त्याला पण मार खावा लागला असता. जर रस्त्याने येता जाता जर परिसरातले नागरिक कोणी असेल तर त्यांना पण ती स्थिती उद्भवू शकते समजा.
तर सरपंच साहेब, आता तुम्ही म्हणताय की तुम्ही आंदोलन यांच्या विरोधात आंदोलन करताय, पण आता सामाजिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर ज्या दिवशी ही बातमी मीडियावरती आली की तिने त्या उपसरपंचाने सुसाईड केली आणि तिचं नाव ज्यावेळेस ती पूजा म्हणून नर्तिका आहे, तर हिचं नाव ज्यावेळेस याला आलं तर तिच्या एका दिवसामध्ये, त्या दिवसामध्ये तिचे 45,000 फॉलोअर्स वाढले. आपल्याला ही बातमी नसेल आली कानावर, पण ज्यावेळेस सोशल मीडिया वापरताना मला ही दिसली गोष्ट की एका दिवसामध्ये तिचे 45,000 फॉलोअर्स वाढले. तर ह्या गोष्टीबद्दल तुम्ही कसं म्हणताय की लोकांच्या सामाजिकदृष्ट्या भावना कशा आहेत?
लोकांच्या भावनाच उलटी झालेली आहे सध्या. सांगायचं उद्देश असं म्हणजे जे कोणी चुकीचं काही करीत असेल किंवा एखादा ट्रेंडिंग जर विषय आला जर, तर लोक त्याकडे जास्त लक्ष देतात आणि त्याचे फॅन फॉलोअर्स वाढतात. म्हणजे ते चुकीचं करते का बरोबर करते त्याच्याशी काही देणं घेणं नाही लोकांना.
आता मग सामाजिक दृष्टी तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता की ह्या गोष्टीमध्ये पडल्यावर याचे नुकसान, नफा तोटा कसा राहील?
यामध्ये पहिल्या सूट मुलांच्या लग्नाचे परिणाम खूप खूप दुष्परिणाम आहेत. त्याच्यानंतर दुसरा विषय, जे विवाहित लोक येतात तिथं विवाहित लोक येतात, त्यांच्या काय पगारी असतील किंवा किंवा ते प्रॉपर्टी असेल ते विकून, तुम्ही तर आता उपसरपंचाचा विषय बघितलाय, त्यांनी जवळपास त्या नर्तिकेवर पट म्हणजे लाखो रुपयांना रुपये उधळलेत तिच्या. मग तीच पद्धत काही वेगळी नाही, कला केंद्रामध्ये त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही चालत नाही. त्याच्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. कितीक लोकांना आमच्या परिसरात पण जमीन विकल्यात आता सध्या पण. मग त्यामुळे बाहेरचे लोक तर येतातच, पण परिसरातले लोक सुद्धा भूमिहीन झालेत काही आणि व्हायला लागलेत.
अच्छा, तर मग याला काही राजकीय पाठबळ वगैरे काही असं तुम्हाला वाटतं की इतके दिवसांना तुम्ही मागं पण रस्ता रोको केला होता, मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलवरती पण आलं होतं, तर तुम्हाला असं वाटतं की याला काही राजकीय पाठबळ असेल की बाबा हे बंद होत नाही?
नाही, आमच्या तालुक्यातून तर त्याला काही राजकीय पाठबळ नाहीये. त्याचं बाहेर काही असेल तर आम्हाला काही सांगता येणार नाही. आमच्या तालुक्यातून त्याला पूर्ण आमदार साहेब असतील, तालुका आपलं खासदार साहेब असतील किंवा प्रत्येक ग्रामपंचायती असतील, सगळ्या सर्वांचा विरोध आहे. सर्वांनी ग्रामसभेचे ठराव घेऊन तिथं निवेदन दिलेले आहे. ज्यावेळेस त्या अगोदर दिलाय त्यांच्याकडून चुकी झाली ते पण मान्य करतायत, पण आता त्यांनी ग्रामसभा घेतली नाही घेतली ते आपण तो त्यांचा विषय, तो आमच्या ग्रामपंचायतीमध्ये येत नसल्यामुळे ते आम्हाला काही सांगता येणार नाही.
अच्छा, तर मग काही न्यूजपेपरवाल्याने, आता सगळेच न्यूजपेपरवाले चांगले नसतात, पण काही न्यूजपेपरवाल्याने तुमची बातमी पण छापली होती की सरपंच कला केंद्रावाले पैसे मागतात, अशी काही पण बातमी आली.
हा,
ते काय झालं, ते नेहमी कला केंद्रात येत होते 1000-500 रुपयासाठी तिथे यायचे आणि त्यांनी ते बदनामी करण्याचा प्रयत्न केला.
<laughs> म्हणजे त्यांचे कस्टमर होते त्यांचे,
ज्यावेळेस आम्ही गुन्हा दाखल करायचं ठरवलं तर त्यावेळेस मग त्यांनी माफी मागितली, मग त्यामुळं तो विषय सोडून दिला.
माफी मागितली. अच्छा
त्याच्यानंतर त्यांनी काही केला नाही, कारण कोणी पैसे एकाही सरपंच असेल, उपसरपंच असेल, सदस्य कोणी असेल, ग्रामपंचायत कोणीही पैसे मागितले नाही त्यांना.
अच्छा अच्छा. तर उपसरपंच, तर आपल्यासोबत आता उपसरपंच बी आहेत, तर त्यांना विचारू आपण, आपल्याला काय वाटतं कला केंद्र बंद हो की नाही व्हावं?
बंद व्हायलाच पाहिजे सर, ते कला केंद्र बंद व्हायलाच पाहिजे. कला केंद्रामुळे आमच्या इथं खूप त्रास आहे गावात. ते दररोजच्याला समजा दारू पिऊन येतात, ते लोक फाटा तिकडे असल्यामुळे त्याला वाटतं गावात येतात आणि विचारतात कला केंद्र कुठे, महिलाला विचारतात दारू पिऊन आल्यानंतर. त्यामुळे बंद व्हायलाच पाहिजे.
अच्छा, म्हणजे त्याचा समाजावर वाईट परिणाम होतो.
वाईट परिणाम होतात, कारण मुली असतात, कोणी असतात, महिला असतात बाहेर.
अच्छा, तर आपल्यासोबत गावातले गावकरी सुद्धा आहेत, तर आपल्याला काय वाटतं कला केंद्र बंद व्हायला पाहिजे की नाही?
कला केंद्र बंद व्हायलाच पाहिजे, कारण की लय त्रास आहे आम्हाला. आमचे मुलं मुली आट्यावर उभं राहतात, येणाऱ्या गाड्या ते वैरनगरम पाहतात लोक. आता परवाचीच गोष्ट, एक गाडी गावात आली तर मी संध्याकाळी 10 वाजता रोडवर होतो, तर मला विचारलं कला केंद्र कुठे आहे? मी म्हणलं कला केंद्र गावात नाही आहे, कला केंद्र रोडला आहे. ती वापस फिरून इकडे आली. मग याचा दुष्परिणाम होतो गावावर. ते गावात येते विचारते,
हा बरोबर. अच्छा, मग तुमच्या गावातून पण काही कस्टमर असतील त्यांचे असे?
नाही असं होणार नाही.
अच्छा,
आमच्या गावाचं नाव बदनाम झालं.
हो, गावाचा सुद्धा बदनाम झालेला आहे आमच्या त्याच्यामुळं.
आता कालची बातमी पण अशी आहे की तमाशा मंडळानं सुद्धा त्याला खूप विरोध केलाय की याच्यामध्ये अश्लील गोष्टी होतात, तर मग असं काही होतंय का?
हो, होतंय होतंय. मंगलाबाई बनसोडण्यास काल लेखन कालच सांगितलं, मंगलाबाई बनसोड्यानं त्याच्यामध्ये सगळे खेळ चालते होते.
जर ते प्रशासन जर इथे दखल नाही घेतली तर आम्ही असं जलसमाधी
हा हा, कालच्या पेपरमध्ये पण मी वाचलं की तुम्ही सामूहिकरिता
संपूर्ण गावकरी हा सामूहिक रीती आम्ही जलसमाधी करणार ठराव घेतला आम्ही ग्रामसभेमध्ये. ग्रामसभेत ठराव घेऊन आम्ही जलसमाधी आता सोमवारपर्यंत शासनाने तर शासन का बरं दिलगरमाना करतंय हेच कळत नाही आम्हाला आजपर्यंत. काय एखाद्याचा बळी घेतोय, अजून बळी घ्यायचा शासनाला का अजून बळी लागत असेल बळी द्यायला तयार आहे आम्ही बंद करण्यासाठी.
त्या बळी लागत असेल आम्ही बळी द्यायला तयार आहे बंद करण्यास.
पोलीस प्रशासन असन, शासन असन, कलेक्टर असन, हे असन, का बरं हे करता याच्यात आम्हाला कळत नाही नेमकी काय अडचण याच्यात. एवढा गावाचा एवढा आसपास खेळाचा सगळ्याचा विरोध असून सुद्धा जर काही करीत नसेल तर मग याला एखाद्याचा बळीच लागतो याला असं समजायला काही हरकत नाही.
आता हे झालं कला केंद्र, इथले कला केंद्र, पण बाकी पण महाराष्ट्रात भरपूर कला केंद्र आहे. तर आपण सामाजिकदृष्ट्या आपण काय तरुणांना काय संदेश देसाल आता की बाबा का जाऊ नये कला केंद्रामध्ये?
कला केंद्रामध्ये जाणं हे चुकीचं आहे. आई वडिलापासून माणूस बाजूला दूर जातं. समजा आई वडिलाला त्याची भावना हे होत नाही सांभाळण्याची, असन काय असन, दूर परिणाम लागते, दारूची नशे व्यसन असन काय असन, समजा संपूर्ण तिथं वाईट वाईट गोष्टी लागतात. घरातले मुलं असन, बायको असन, त्याच्यासुद्धा लक्ष राहत नाही द्यायचं. तरी सगळ्या तरुण वर्गांना अशी विनंती आहे की बाबा तुम्ही हे चुकीचे पाऊल उचलू नका, कोणी बघू बघायला पण जाऊ नका, काहीच नाही, हे आमचं सांगणं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये असं काही घडतंय हे खूप वाईट आहे.
वाईट आहे.
कला केंद्र हे सुरुवातीला वेगळ्या दृष्टिकोनाने चालू झालं होते, पण त्याचा आता एक वेगळी दिशा गेलेली आहे आणि आपण त्याचे परिणाम बघतोय की सरपंचांनी चक्क त्याच्यावरती सुसाईड केली आहे आणि असे हे प्रकरण फक्त मीडिया समोर आलंय म्हणून असं आपल्याला दिसतंय, पण असे प्रकरण भरपूर असतील की ज्यांना ब्लॅकमेलिंग होत असेल, सध्या पण होत असेल की पैशाची देवाणघेवाण होत असेल, घरी बायका पोर असताना सुद्धा बाहेर लक्ष राहून तुमचं घरी लक्ष कमी होत आहे आणि तुम्ही पैशाचा पण तुमचं वाटोळ होतंय आणि प्रॉपर्टी पण चालली जाते.
असे याच्या मागे
अशा भरपूर सारे किस्से असतील, पण ही गोष्ट फक्त सुसाईड केल्यामुळे समोर आली.
आता हे जे उपसरपंच यांनी आत्महत्या केली, त्यांच्या कुटुंबावर काय बेतत असेल फक्त त्यांनाच माहिती. कारण पैसा संपत्ती काय गेली ती तर गेलीच, पण त्या एका गोष्टीमुळं त्यांची जी बदनामी महाराष्ट्रभर झाली त्याचं किती त्यांना दुःख असेल, याच्यापेक्षा त्या म्हणजे बाकी लोकांना याच्यापेक्षा काय बोध घ्यायचा हे तर स्पष्टच आहे समोर. आणि हे असे कला केंद्र नाही, हे म्हणजे एक प्रकारचे बार आहे, बार बाला असतात का ते मुंबईला चालतात तेच प्रकार आहे हा.
हा हा
म्हणजे फक्त इथं नाव कला केंद्र आहे याला.